या वादामुळं तो माझ्यावर आला, धावून आला, मला शिवीगाळ केली आणि मला दगड फेकून मारला.
हुए उसको उसके ऊपर मार हान मार मारे उनने. मारने के बाद हर दूसरे दिन पत्रकार को बुलाए, प्रेस नोट बना के दिए. ये राजकीय खेली खेल रहे थे.
करणे का आणि जो कालपासून जो पत्रकार परिषदमध्ये किंवा बाईटमध्ये किंवा प्रेस नोटमध्ये ज्याच्या नावाची जी बातमी येते तो एक नंबरचा भंगारचोर माणूस येतो. काल जे ते
प्रभाग क्रमांक सात मध्ये सुरू असलेल्या गटारीच्या कामावरून ठेकेदार व राष्ट्रवादी काँग्रेस गटात आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर उपाध्यक्ष इम्तियाज अत्तार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे आरोप केला की गटारीच्या कामाबाबत विचारणा करणाऱ्या नागरिकांना कोल्हे गटाचे माजी नगरसेवक आरिफ कुरेशी यांचा भाऊ व इंजिनियर ठेकेदार जुनेद कुरेशी याने दमदाटी करून मारहाण केली. मात्र दुसरीकडे स्वतः इंजिनियर ठेकेदार जुनेद कुरेशी यांनी हे आरोप फेटाळून लावत स्पष्ट केले की मलाच मारहाण करण्यात आली असून या घटनेचे फुटेज मस्जिदच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले.
तुम्ही काही गुन्हा दाखल केला का आणि तुमची भूमिका काय असणार?
माझी भूमिका अशी आहे की मी आज अजून माझा काम हा पूर्ण झालेला नाही, याची लाईन आउट मला नगरपालिकेने दिलेली आहे. माझा काम पूर्ण होस तर नगरपालिकेने नगरपालिकेचा अधिकारी येतो उभा करावं आणि माझ्याकडून दर्जेदार काम करून घ्यावं आणि राहिलेला काम हे मी तातडीने आता पण चालू करायला तयार आहे. हे जे काही खोटे आरोप करतात ते ठेकेदारांनी काम बंद केला, हा काम मी बंद नाही केला, हा काम त्यांनी बंद पाडलेला आहे.
जसं तुम्ही म्हटलं, तुमच्यावरती धावून आले, तुम्हाला दगड फेकून मारला, या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे?
हो, मी याची रीतसर काल सा- दुपारी साडेबारा ते एक वाजेच्या सुमारात अ, पोलीस स्टेशन कोपरगावमध्ये याची नोंद केलेली आहे.
आहेत. यावर प्रतिक्रिया देताना कोल्हे गटाचे माजी उपशहराध्यक्ष आरिफ कुरेशी म्हणाले की मी प्रभाग क्रमांक सात मध्ये तब्बल तीन कोटी रुपयांची विकास कामे केली आहेत. तर आम्ही भांडखोर असतो तर प्रत्येक कामावेळी अशी भांडणे झाली असती. काही लोक डावपेच करून आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. पन्नास वर्षानंतर कोल्हे गटाकडून मुस्लिम समाजातून मला उपनगराध्यक्ष करण्यात आले होते. मात्र विरोधकांकडून समाजाला बदनाम करण्याचे प्रयत्न सुरूच आहेत.
काही लोकांनी अ, कुछ लोगों ने कल एक मेरे पे आरोप करे कि प्रभाग क्रमांक सात का नगर सेवक आरिफ कुरैशी, इनका भाई जुनैद कुरैशी, ये कुछ लोग इसके पास गए और अ, बोले कि भाई ये काम अ, गलत हो रहा, सही काम करो. क्या गलत हो रहा, इसकी शान ईशा न करते हुए उसको उसके ऊपर मार हान मार मारे उनने. मारने के बाद हर दूसरे दिन पत्रकार को बुलाए, प्रेस नोट बना के दिए. ये राजकीय खेली खेल रहे थे. लेकिन अब मैं तो ये बोलना चाहता, प्रभाग क्रमांक सात के अंदर ये पंद्रह लाख रुपए का काम, ये प्रभाग क्रमांक सात के अंदर मैंने तीन कोटी रुपए का काम करा. जब हम झगड़े झगड़े वाले लोग रहते, मेरा भाई झगड़े वाला रहता, तो हमने ये तीन कोटी की जो काम करे वो हर हर काम के अंदर झगड़े करे होते हमने. ये पंद्रह लाख के काम के ऊपर हम हमको वो आरोप लगा रहे कि ये झगड़े कर रही है. ये कुछ लोगों की साजिश है, दो समाज के अंदर तेड़ निर्माण करने की साजिश है. आज कोपरगांव शहर के अंदर जहाँ मुस्लिम समाज दिवाली का सण भी और ईद का सण भी साथ में साजरा करता, पर कुछ लोगों की साजिश ऐसी है कि लोगों को नाकाम कैसा करने का, और यहाँ दूसरे पा- पार्टी के लोगों का यही काम चल रहा कि कैसे लोग मुस्लिम समाज बदनाम करने का. पचास साल के बाद कोई मुस्लिम समाज का वाइस प्रेसिडेंट कोल्हे पार्टी ने बनाया मुझे, और क्यों बनाया? क्योंकि हमारे कार्यकाल के अंदर हमने तीन कोटी के वार्ड के अंदर अच्छे से काम करे, समाज का काम भी करे हमने, हर समाज का काम करे हमने, वार्ड का काम भी करे. अरे हम झगड़े करने वाले लोग रहते हुए तो तीन कोटी का काम करे हमने, वहाँ झगड़े नहीं करे होते क्या? वहाँ के न्यूज़ आए होते ना हमारे कि ये गलत लोग ही है.
हमारे पीछे नहीं करेगा.
दरम्यान अल्ताफ कुरेशी यांनीही पत्रकार परिषदेत ठोस आरोप करत सांगितले, आमदारांच्या पीएच्या भावाला हे कामे मिळाले नाही म्हणून माझ्या भावाला मुद्दाम बदनाम केले जात आहे. ज्याच्या नावाने बातम्या प्रसिद्ध होत आहे तो व्यक्ती भंगार चोर आहे. अशा बगलबच्च्यामुळे आमदारांची बदनामी होत असून प्रत्येक कामात ते पैशांची मागणी करतात. आमदारांनी या प्रकरणी हस्तक्षेप करून योग्य तपास करावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
आपल्या माध्यमातून कालपासून एक बातमी चालू आहे, आरिफ कुरेशी व त्याचा बंधू यांनी काम केलं म्हणे, आणि समोरची जी पार्टी आहे ते वारंवार आमच्यावर वार करत आहे, आमच्या बदनामीचं षडयंत्र आहे. मागील चाळीस चाळीस वर्षापासून आमचे वडील हाजी करीमभाई कुरेशी काम करत अख्ख्या गावाला माहीत आहे. परंतु एक मला इतकं सांगायचं तुम्हाला तुमच्या माध्यमातून का जुनेद कुरेशी हा माझा भाऊ इंजिनियर आहे. आता मागच आमच्यावर असे आरोप लागले होते मागच्या काळामध्ये तर कुरेशी लोक आहे, त्यांनी धंदा काहीतरी चेंज करायला पाहिजे, हा चेंज करायला पाहिजे. तर माझा बी अल्पसंख्याचा भाऊ एक सिव्हिल इंजिनियर झाला. दुसरी गोष्ट अशी आहे का आमदारचा स्वयं स्वयं पी ए त्याच्या भावाला हा काम न भेटल्यामुळे त्याचं पोट दुखीचं कारण चालू आहे आणि घेण्या देण्याचा माझ्या भावाला तो बदनाम करतोय. असे त्याचे बगल बिच्छा आहे, वाडामध्ये फिरत राहतात दिवसभर हो, आणि याचं काय चालू आहे त्याचं काय चालू आहे, खालची रिपोर्ट वर जाऊ दे, वरची रिपोर्ट खाली जाऊ दे, समोरटीचं वा पार्टीचा आमचा याच्यात काही वाद नाही आहे. तो माझा मित्रच आहे, माझा मित्र तो, पण त्याच्यामध्ये अंतर पाडून फक्त दुश्मनी कशी फैला दुश्मनी कशी फैला के लेने का वार्ड के अंदर और अल्पसंख्यक समाज के अंदर तेढ कैसे निर्माण करने का. आणि जो कालपासून जो पत्रकार परिषदमध्ये किंवा बाईटमध्ये किंवा प्रेस नोटमध्ये ज्याच्या नावाची जी बातमी येते तो एक नंबरचा भंगारचोर माणूस येतो. काल जे त्यांनी प्रेसने हे दिले म्हणे, त्याचं एकच काम आहे. आता मग या माध्यमातून मला इतकं सांगायचं आहे का आमदार साहेब तुम्ही स्वतः शहानिशा करा, नगरपालिका शहानिशा करा, इथं यावा, कामाची क्वालिटी चेक करा, दोन माणसं तुम्ही थांबा आणि बदनामीचं का हे करू नका. आणि आमदार साहेबांना माझा इतके विनंती या माध्यमातून असे बघायला बच्चे तुमची बदनामी राहिली. दुसरी गोष्ट अशी आहे, यांचे जितके बी आहे म्हणजे कार्यकर्ते असाल हो, पदाधिकारी असाल, वाडामध्ये आमदार साहेब म्हणतात मी एक कोटी दिले का दोन कोटी, प्रत्येक कामाला हे त्रास देता. या आर्थिकची इतकी मागणी करताना मला इतके द्यावं लागेल तितके द्यावं लागेल तरच आम्ही काम चालवतो. हा प्रकार तोच आहे. हा वाद जो आहे माझा मित्र येतो, आमचा तर आमचा काहीच वाद नाही, पण यांना काही त्यांचे खिसे भरले गेले नाही तर हा याला एकदम मोठा इश्यू करून राहिले. मला इतकं सांगायचं आहे का बाबा त्यांनी इथून समजून घ्यावा. आणि आता नगरपालिकेचे इलेक्शन आरोप प्रत्यारोप चालू राहता, तर कोणी घातला अडथळा आम्ही नाही घातला. आता काम चालू आहे, काम आमदार साहेबाचं आहे, त्यांनी सनिशा केली म्हणजे त्यांनी ओपनिंग केली, काम त्यांनी सुरुवात केली कामाची, काम बंद नाही पाडला त्यांनी, काम त्यांच्या कार्यकर्त्यांनी बंद पाडला, आम्ही बंद नाही पाडला, म्हणजे आमच्या भावाने बंद नाही पाडला तो.
काम त्यांनी बंद पाडला. काम बंद का पाडला? त्यांचे आर्थिक व्यवहार पूर्ण नाही झाले म्हणून त्यांचे काम त्यांनी काम बंद पाडला. फक्त आर्थिकसाठी फक्त काम आहे. मला परत एकदा विनंती करतो आमदार साहेबांना की तुम्ही स्वतः हे तुमची एक एक नंबरची बदनामी लोक करू राहिले तुमचे खालचे कार्यकर्ते. फक्त त्यांना आर्थिक सेवा काहीच माहीत नाही आहे. त्यांचे का- खिशात पाकिट गेले ते तुम्ही काम कसे करा, त्यांना काही घेणं देणं नाही. गावामध्ये अख्ख्या कामाला असंच करू राहतो, कोल्हे पार्टीला बदनाम करतो. कोल्हेचं कुठं काम चालू का ठेकेदाराचा, तिथं तो फक्त बदनाम करतो तो. नाही भाऊ, मला विनंती भाऊ तुम्हाला पत्रकाराला, तेच पण असे बाजू मांडा, त्याचं काय काय काम चालू आहे काय नाही ते पण तुम्ही सगळे सनिशा करा. आ, वाडामध्ये हे सगळे लोक आहे वाडामध्ये, तुम्ही पब्लिकचे रिव्ह्यू घ्या, काम बोगस चालू आहे का काय चालू, कामच पूर्ण झालं नाही. काम चालू झालं बंद पाडला, कुणी बंद पाडला? त्यांचेच कार्यकर्त्यांनी बंद पाडला काम. मला इतकं सांगायचं आहे. ओके.